नमस्कार, स्वागत आहे आपल्या रॉयल दूध उत्पादक या यूट्यूब चॅनलवरती. सर्व शेतकरी मित्रांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण सर्वांनी आपल्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा. आज आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसाय हा किती परवडणारा व्यवसाय आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये सर्वात जास्त आवडता विषय जर म्हटलं तर या ठिकाणी दूध व्यवसाय आहे. या ठिकाणी दूध व्यवसाय करण्यासाठी अनेक शेतकरी धडपड करत असतात, परंतु यासाठी आपल्याला तर अनेक माहितीच आहे की दूध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी आपल्याला गाईचं सर्व पद्धतीचं नियोजन अगोदर करावं लागतं. अनेक शेतकरी यामध्ये गाई खरेदी करतात, परंतु त्या गायींना खाण्यासाठी जे लागणारं अन्न आहे ते देखील पुरवणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरतं. परंतु या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांकडून काही गडबडी गोंधळ शेतकऱ्यांनी गाई खरेदी केल्या, परंतु यानंतर शेतकऱ्यांवरती जे येणारं संकट असतं ते शेतकऱ्याला माहीत नसतं. त्यासाठी आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक नवीन टिप्स व ट्रिक्स या माध्यमातून या दूध व्यवसायामध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गाईच्या गोठ्याचं नियोजन असणं देखील महत्त्वाचं आहे. परंतु जोही शेतकरी व्यवसाय सुरू करत असेल तर त्यामध्ये व्यवसाय सुरू करण्याच्या दोन पद्धती आहे. एक म्हणजे घरी आपल्या ग्रामीण भागातील बाजारातून गाय खरेदी करणं किंवा इतर शेतकऱ्याकडून एखादी गाय खरेदी करणं हा एक वेगळा व्यवसाय आहे. परंतु डायरेक्टली 5 ते 10 गायींचा व्यवसाय सुरू करणं हा अलग व्यवसाय आहे. त्यासाठी मित्रांनो, दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला आपण आपल्या शहरी व ग्रामीण भागातल्या गायी असतात या गायीच खरेदी करून व्यवसाय सुरू करावा. त्यामध्ये आपल्याला काय परवडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे व गाईच्या खाण्याचे नियोजन हे हळूहळू आपल्याला कळत जातात. एका गाईला दिवसाला किती खाद्य दिले जातात हे देखील आपल्याला नियोजन पाहणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे एकदा अनुभव की आला की ॲटोमॅटिक आपला गोठा वाढायला सुरुवात होत असतो. परंतु यामध्ये एका शेतकऱ्याने पंजाब, राजस्थान अशा साईटकडून गायी खरेदी केल्या. त्यानंतर गावाकडे येईपर्यंत संपूर्ण गायी या आपल्या दूध व्यवसायामध्ये त्याला आनंद वाटत होता, परंतु गावाकडे येऊस्तर या संपूर्ण गायी आपल्याला या ठिकाणी आजारी झाल्याचे पाहायला मिळाल्या. त्यानंतर या शेतकऱ्याने स्वतःवरून 2 ते 2.5-3 लाख रुपये खर्च करून गायी खरेदी केल्या, परंतु संपूर्ण दूध व्यवसाय हा लॉस झाला. कारण या महाराष्ट्राच्या वातावरणामुळे त्या गायींना वातावरण सूट न झाल्याने या ठिकाणी संपूर्ण गायी ह्या दुधाला कमी पडल्या आणि आजाराने जास्तीत जास्त खराब झाल्या व खाणंपिणं बंद झाल्याने गायींचा मृत्यू होण्यास सुरुवात झाली व त्यामुळे या शेतकऱ्याला सर्वात जास्त मोठं दुःखाचा डोंगर याच्यावरती कोसळल्यासारखा वाटायला लागला. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वप्रथम व्यवसाय सुरू करण्याअगोदर त्याचं ज्ञान घेणं देखील महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन टिप्स व ट्रिक्ससाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.